सभापती महोदय काल एक अतिशय भयानक घटना मुंबईमध्ये नागपाडा भागामध्ये घडलेली आहे तर राज्यातील स्वच्छता कर्मचाऱ्यांना ठेकेदारांनी सुरक्षा साधनं उपलब्ध करून दिलं पाहिजे त्याच्याकडे सातत्यानं दुर्लक्ष सभापती महोदय होतं त्याच्यामुळे अनेक लोकांना जीव गमवावा लागतो काल जे नागपाड्यात घटना घडली टिमटिमकर मार्गावरील बिस्मिला स्पेस या इमारतीच्या तळघरात पाण्याची टाकी स्वच्छ करताना चार कामगाराचा सभापती महोदय गुदमरून आणि आणखी एका एक कामगाराची प्रकृती चिंताजनक हे सभापती महोदय आता याच्यात सगळं जे दिसतंय की कामगार प्रशिक्षित नसते टाकीमध्ये हवा खेळते ठेवण्यासाठी कोणती उपाययोजना नसले कामगारांना ठेकेदार आवश्यक सुरक्षा साधना उपलब्ध करून देत नाही आणि म्हणून अशा घटना वारंवार होत आहेत इथलीच घटनेने अनेक घटना अशा पद्धतीनं होतं मोठ्या प्रमाणावर आपण खाजगी ठेकेदारांना काम देत असतो आणि हे ठेकेदार या सगळ्या अप्रशिक्षित लोकांना या सगळ्या कामात वापरतात सभापती महोदय या माध्यमातून आपल्या माध्यमातून मी सरकारला विनंती करेल सूचना करेल हे जे चार कामगाराचा मृत्यू झालेला आहे या सगळ्या संदर्भात सरकारने तातडीनं पावलं उचलावेत मग ठेकेदारांना प्रशिक्षित कामगार असेल त्यांना द्यायची साधनं असतील सुविधा असतील कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टीची अंमलबजावणी करायची याच्याविषयी चर्चा होणं अपेक्षित होतं परंतु ठीक आहे आपण चर्चेच्या नंतर करता येईल आपण मला मांडण्यासाठी परवानगी दिली मी आपला आभार मानतो